एका स्टॉकमध्ये सगळा सेटअप जो आहे तो एकदम परफेक्ट दिसत होता. चार्टवर क्लिअर ब्रेकआउटचा सिग्नल जाणवत होता. रिटेल ट्रेडर खुश झाला होता की ह्यावेळेस call बाय करायचा आणि चांगलं मोठं प्रॉफिट जे आहे ते कमवायचं, ऑप्शन बाय करायचे. पण त्याच वेळेला smart money शांतपणे काहीतरी वेगळीच खेळी करायचा प्रयत्न करत होता. त्यांनी त्या कॉलचा प्रीमियम हळूहळू डीके होईल असा सेटअप तयार केला. मार्केट रेंजमध्ये ठेवलं. रिटेल ट्रेडर्स कंटाळले आणि त्यांनी शेवटी लॉस घेऊन बाहेर पडले. आणि मग अचानक एक दिवस जोरदार मुवमेंट त्या स्टॉकमध्ये आली. प्राइस एकदम झपाट्याने वर गेली, प्रीमियम डबल झाला, ट्रिपल झाला. जे बाहेर पडले ते फक्त स्क्रीनकडे बघत राहिले. आणि ज्या ऑप्शन सेलर्सने, ज्या रिटेलर ऑप्शन सेलर्सने 5 आणि 10 रुपयांच्यासाठी ऑप्शन विकले होते expiry जवळ आल्यामुळे, तर त्यांचे स्टॉप लॉस देखील या ठिकाणी जोरदार मुवमेंटमध्ये हिट झाले. ही स्मार्ट मनीची टिपिकल खेळी असते. ब्रेकआउटच्या आधी शांतता, नंतर त्याचा ट्रॅप करायचा आणि मग एक जबरदस्त एक्सप्लोजन द्यायचं. आज आपण हाच गेम या स्टॉकमध्ये कसा झाला ते स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहोत. स्मार्ट मनीने या स्टॉकमध्ये रिटेलर्सना कसं ट्रॅप केलं हे सुद्धा दाखवणार आहे. आणि याच स्टॉकमध्ये मी एक पोझिशन घेतलेली होती, तर त्या पोझिशनमध्ये मला काय प्रॉफिट झालं तर त्याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण जाऊया त्या स्टॉकवर. त्या स्टॉकचं नाव आहे हिंडाल्को इंडस्ट्रीज. हिंडाल्को इंडस्ट्रीचं analysis आपण जर कधी केलं तर ह्या ठिकाणी जे आपल्याला क्लिअर कट दिसतंय, लाईफ टाईम हाय तयार झालेला होता ऑक्टोबर 2024 मध्ये. तो लाईफ टाईम हाय जो आहे तो ह्या ऑक्टोबरमध्येच ही जी कॅन्डल आहे तर ह्या कॅन्डलनी breakout त्या ठिकाणी दिसतोय आपल्याला 3 ऑक्टोबरलाच, 3 ऑक्टोबर 2025 मध्ये. बऱ्याच लोकांना असं वाटलं असेल आता 3 ऑक्टोबरची तारीख आहे म्हणजे नवीन कॉन्ट्रॅक्ट जो आहे तो सुरू झालेला आहे ऑक्टोबर 2025चा. सलग 3 ते 4 दिवस जे ते प्राइस जी ती चांगली वाढलेली आहे, ब्रेकआउटचा एक चांगला सिग्नल दिसतोय. बऱ्याचशा लोकांनी ह्या सगळ्या रेंजमध्ये कॉल्स जे आहेत ते बाय केलेले असतील. नवीन नवीन ऑप्शन्सच्या कॉन्ट्रॅक्टचे प्रीमियम जे आहेत ते चांगले वाढलेले असतात किंवा जास्त असतात. साधारणतः 15-20 रुपयापर्यंतचे ऑप्शन्सचे प्रीमियम कॉल्सचे या ठिकाणी आपल्याला मिळू शकतात. साधारणतः 800ची call, 820ची call, 840ची call, 860ची call, ह्या सगळ्या कॉल्स बऱ्याच रिटेल ट्रेडर्सने एक महिनाभर आहे अजून थोडंफार तरी चांगलं प्रॉफिट होईल या आशेने या ठिकाणी जे ते बाय केले जातात. काही लोक या 3 तारखेच्या कॅन्डलमध्ये बाय करतात, काही लोक थोडेसे खालूनही एंट्री घेतात, बरेचसे लोक परत थोडा रिटेस्ट करायला येतो त्यावेळेला बाय करतात आणि ह्या ठिकाणी सुद्धा त्यांना चांगला 15-20 रुपयापर्यंतचा प्रीमियम जो आहे तो मिळतो. साधारणतः 700चा लॉट साईज आहे, त्याच्यामुळे 10 रुपये जरी म्हटलं तरी 7,000 रुपयाचा प्रीमियम देऊन त्यांना एक चांगली पोझिशन घेतल्याचं समाधान वाटतं, कारण की breakout जो तो चांगला दिसतोय चार्टवर. परंतु स्मार्ट मनीचा गेम कसा असतो बघा, की ह्या दिवशी ज्यांनी 20-25 रुपयाला बाय केलेला असेल call किंवा ह्या ठिकाणी 10-15 रुपयाला बाय केलेला असेल तर ह्या लोकांचा पूर्ण प्रीमियम जो आहे तो हा पूर्ण महिनाभर जो आहे तो ती स्टॉकची प्राइस साईडवेज राहते, त्याच्यामुळे तो पूर्ण प्रीमियम जो आहे तो डीके होतो. ही अशा प्रकारची जी मोठी रेड कॅन्डल जी आहे ती बनते त्यावेळेला ह्या असल्या टोकाच्या बाजूला ज्या वेळेला प्राइस जाते तर त्यावेळेला कॉलचा प्रीमियम जो आहे तो खूप कमी होतो आणि तो कमी झाल्यानंतर बऱ्याचशा रिटेल ट्रेडर्सला आता आपण याच्यातून निघू, बाहेर पडू असं वाटतं. त्याच्यामुळे ते बाहेर पडतात, लॉस बुक करतात. साधारणतः लवकर प्रॉफिट घेऊ, थोडंफार प्रॉफिट घेऊ आणि एक्झिट होऊ ही अपेक्षा ठेवणारे जे call बायर्स असतात तर ते ह्या ठिकाणी लॉसमध्ये आपली पोझिशन जी आहे ती कट करतात. हळूहळू पुन्हा बरेचसे smart money ह्या ठिकाणी सुद्धा call जे आहेत ते बाय करतात, कारण की तुम्ही call जे आहेत त्या सेल करायला लागले, मग त्याच्या ऑपोजिट call बाय कोणीतरी करणारा हवं, म्हणून तुम्हाला रिटेल ट्रेडर्सला इथं call जे आहेत त्या सेल करता येतात. तिथं smart money परत बाय करतात आणि प्राइसला ते जबरदस्त परत एक्सप्लोजिव्ह मूव्ह देऊन जे ते वरती घेऊन जातात, जे ह्या ठिकाणी 2 रुपये, 3 रुपये, 5 रुपयेपर्यंत call जे आहेत ते बाय करतात. 700 800ची call, दूरदूरच्या call ज्या आहेत त्या स्वस्त मिळतात, तर त्या कॉल्स ह्या ठिकाणी ते बाय करतात. आणि त्याच्यानंतर ही 24 तारखेची, 24 ऑक्टोबरची ही एक्सप्लोजिव्ह मुवमेंट येते आणि ह्या ठिकाणी 2 रुपयाची call, 5 रुपयाची call जी ती 20 रुपये, 25 रुपये, 5 पट, 10 पट असे त्यांचे पैसे जे होतात. बरेचसे लोक ह्या ठिकाणी कुठेतरी रेंजमध्ये इथं कॉलची प्राइस चांगली वाढायला लागल्यानंतर expiry जवळ असल्यामुळे call सेल करायला लागतात, कारण की ऑप्शन सेलर्स रिटेलर असतात, काही रिटेलर्स optionselling करतात, तर ते ऑप्शन सेलर्स या ठिकाणी 10-15 रुपयाची call जी ती सेल करतात, परंतु त्यांचा पण इथं या ठिकाणी स्टॉप लॉस जो आहे तो हिट करण्यासाठी smart money ही गेम करतात आणि स्टॉकची प्राइस जी ती वरतीच जाते. इथं जर समजा 10-15 रुपयाची call सेल केलेली असेल तर ती ह्या ठिकाणी 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये अशी वाढून जाते. मोठा लॉस जो आहे तो ऑप्शन सेलर्सला सुद्धा दिसतो आणि ते सुद्धा ह्या ठिकाणी जे ते एक्झिट करतात. त्यानंतर बरेचसे लोक हे वरती जात असताना ह्या ठिकाणी कुठेतरी call बाय करतात. आता वरती breakout परत मिळालेला आहे, ह्या लेवलच्या वरती breakout मिळालेला आहे, इथं call जे ते बाय करतात काही लोक. काही लोकांना असं वाटतं इथं सुटून गेला, आपण ह्या ठिकाणी बाय करू call, call इकडे बाय केली जाते आणि त्याच्यानंतर अचानक सडन एक दिवस असा येतो की परत एक एक्सप्लोजिव्ह मूव्ह खालच्या बाजूने जी येते आणि ह्या ठिकाणी बसलेले सगळे जे रिटेल ट्रेडर्स असतील, आता हा पुढचा कॉन्ट्रॅक्ट जो तो नोव्हेंबरचा कॉन्ट्रॅक्ट सुरू झाला. बरेचसे लोक ह्या ठिकाणी सुद्धा नोव्हेंबरचा कॉन्ट्रॅक्ट जो तो बाय करून बसतात, ज्यांना अपेक्षा असते की नोव्हेंबरमध्ये तरी आता हा चांगला breakout आहे, वरती जाईल, तर त्यांचे सुद्धा स्टॉप लॉस जे ते ह्या ठिकाणी हिट होतात. तर अशा पद्धतीने स्मार्ट मनीचा गेम जो आहे तो चालू असतो आणि रिटेलरकडचे पैसे जे आहेत ते smart money कसा खेचून घेतो, रिटेलरच्या call बायचा, put बायचा प्रीमियम कसा पूर्णपणे डीके करून टाकतात smart money त्यांच्या खेळीने, तर त्याचं हे एक चांगलं उदाहरण जे ते आहे. आता मी हे जे तुम्हाला analysis दाखवलं, ऑक्टोबरच्या कॉन्ट्रॅक्टमधले जे analysis दाखवलं, तर ते मी का केलं, ह्या ठिकाणी मी कुठलाही ट्रेड घेतलेला नव्हता. मी ट्रेड घेतला तो 24 तारखेला. माझं एक वेगळं लॉजिक होतं, त्यानुसार मी ह्या ठिकाणी ट्रेड घेतला. मी काय ट्रेड घेतला ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. परंतु ह्या ट्रेडचं analysis करताना, ह्या ट्रेडचा मी अभ्यास करत असताना मला ही एक गोष्ट जी ती जाणवली. रेजिस्टन्स होता छान, रेजिस्टन्सच्या ठिकाणी रेजिस्टन्स breakout call buy करण्यासाठी एक चांगली परिस्थिती आणि त्या ठिकाणी साईडवेज मुवमेंट देऊन कंटिन्यू पूर्ण महिनाभर साईडवेज मुवमेंट देऊन रिटेल ट्रेडर्सचे call बाय केलेल्यांचे कसे पैसे प्रीमियम डीके केले, तर हे मला ह्या ठिकाणी सुचलं, ते तुमच्याशी शेअर करावं असं वाटलं, म्हणून मी हा व्हिडिओ जो बनवला. आता मी काय ट्रेड घेतला होता ते तुम्हाला दाखवतो. मी हिंडाल्कोची 840ची call जी ती मी केलेली होती, त्याच्यामध्ये मला 21,890 रुपये जे ते प्रॉफिट झालेले आहे.
आणि हिंडाल्कोचीच 860ची call जी ती मी त्याच्यामध्ये 15,957 रुपयाचा प्रॉफिट झालेला आहे. दोन्ही पण call ज्या आहेत त्या मी सेल केलेल्या होत्या. कोणत्या दिवशी सेल केलेल्या होत्या त्या सुद्धा दाखवतो. 24 तारखेला ज्या दिवशी ही एक्सप्लोजिव्ह मूव्ह आल्यानंतर 4 ते 5% 6% हिंडाल्को वरती होता, तर त्यावेळेला मी हा call जो आहे तो सेल केला. माझं असं लॉजिक होतं की एकदम अचानक breakout आलेला आहे, एकदम breakout आल्यानंतर लगेचच्या लगेच प्राइस वर जाणार नाही असं माझं एक ॲझम्पशन होतं. आणि त्याच्यानंतर थोडा तरी दुसऱ्या दिवशी किंवा 2-4 दिवसामध्ये खाली जाईल प्राइस, त्याच्यामुळे मी ह्या ठिकाणी call सेल केले. परंतु झालं उलटच, दुसऱ्या दिवशी पुन्हा गॅप अप ओपन होऊन प्राइस वर गेली, तिसऱ्या दिवशी परत वरती गेली प्राइस, चौथ्या दिवशी सुद्धा वरती गेली. 840ची call होती, मला ह्या ठिकाणी चांगलाच लॉस दिसायला लागलेला होता. 2 लॉट मी सेल केलेले होते 20 रुपये 40 पैशाच्या हिशोबाने, तर 1400 क्वांटिटी बघा, 2 लॉट सेल केलेले होते. तिथं चांगला मला लॉस दिसत होता, साधारणतः 25-1 हजार रुपयाचा लॉस ह्या सगळ्या ठिकाणी जो दिसत होता. परंतु तरी सुद्धा मला असं वाटत होतं की ह्या ठिकाणी 860ची तर दुसरी call जी ती मी परत सेल केली. पेपर ट्रेड आहे, परंतु पेपर ट्रेडमध्ये सुद्धा चांगलं आपल्याला trading जे ते करता येतं. पेपर ट्रेडिंगचं हे फ्रंट पेज नावाचं ॲप आहे, त्याच्यावर मी हे पेपर trading करतो अधूनमधून. उद्देश हाच आहे की तुम्हाला ट्रेडचं analysis कसं करायचं ते सांगणं आहे, बाकी कुठलेही प्रॉफिट दाखवणं किंवा काय दाखवणं हा उद्देश नाही आहे. तर हे 29 तारखेला मी परत 25 रुपयाला जी 860ची call आहे, म्हणजे एक स्ट्राईक प्राइस वरची call जी ती मी सेल केली. एक्झॅक्टली 860लाच होती प्राइस, त्याच्यामुळे त्याचीच call जी ती ॲट the money call जी ती मी सेल केली. त्याच्यानंतर 2-3 दिवसामध्ये ह्या call सेलमध्ये चांगले प्रॉफिट जे दिसायला लागलं होतं. ह्याचा जो लॉस होता तो सुद्धा चांगला कमी झालेला होता. call सेल केलेलं होतं म्हणजे माझा व्ह्यू जो आहे तो साईडवेज टू डाऊन साईड असा व्ह्यू होता आणि एक्झॅक्टली झालं तसंच. ह्या ठिकाणी माझा बऱ्यापैकी लॉस जो आहे तो कव्हर झालेला होता. आणि ह्या दिवशी तर अचानक 5-6% जवळजवळ ह्या ठिकाणी जेव्हा होतं त्यावेळेला दोन्ही call ज्या आहेत त्या माझ्या 2 रुपये 3 रुपये अशा झाल्या होत्या. म्हणजे पूर्ण प्रीमियम जो आहे तो डीके होऊन गेलेला होता. एकाच दिवसामध्ये झटकन खूप प्रॉफिट झालं होतं. अशी अपेक्षा नव्हती, परंतु ते झालं. जरी समजा प्राइस जी ती एकदम खाली न पडता ह्या ठिकाणी जरी राहिली असती 830च्या ठिकाणी, तरी पण मला बऱ्यापैकी प्रॉफिट दिसलं असतं. दोन्ही call सेलमधून मी एक्झिट झालो असतो, परंतु सुदैवाने तो call एकदम चांगला खाली गेला आणि चांगला प्रॉफिट दिसलं. मी ह्या दिवशी एक्झिट झालो आणि ह्या दिवशी जे टार्गेट लावलेलं होतं ते टार्गेट अचीव्ह झालं नाही, त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 तारखेला सकाळी मी ते एक्झिट केलं. अशा पद्धतीने 21 आणि 15 16 असं 36,000 रुपये 37,000 रुपयाचं प्रॉफिट जे ते ह्या ट्रेडमध्ये जे ते पेपर ट्रेडमध्ये झालेलं आहे. परंतु याच्या मागचं लॉजिक जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे, ते तुम्ही शिकलं पाहिजे. आणि परत बघा, ह्या ठिकाणी ज्यांनी बाय केलेलं असेल त्यांचे स्टॉप लॉस जे ते हिटच झाले नसतील, कारण की ज्यांनी फ्युचर्स बाय केलेले असतील, फ्युचर सुद्धा काही बाय केलेले असतील, तर ज्यांनी फ्युचर बाय केलेले असतील त्यांचे जे स्टॉप लॉस त्यांनी लावलेले असतील ती प्राइस आली नसेल, अचानक एकदम प्राइस जी ती खाली गेली असेल त्यांना ह्यूज लॉस जो तो दिसला असेल. असं हे smart money जे ते प्ले करत असतात आणि रिटेल ट्रेडर्सकडून पैसा काढून घेण्याचा प्रयत्न करत असतात. तुम्हाला हे ट्रेडचं analysis कसं वाटलं याच्याबद्दल नक्की कॉमेंटमध्ये कॉमेंट करा. तुम्हाला जर कधी अशा प्रकारचे व्हिडिओज, अशा प्रकारचे प्राइस ॲक्शनचे analysis आवडत असतील तर तुम्ही कॉमेंटमध्ये कॉमेंट नक्की करा. ह्या ठिकाणी प्युअरली अनुभव जो येतो कामाला येतो. तुम्ही या ठिकाणी 25,000 रुपये लॉस जरी दिसत होता तरी सुद्धा तुम्ही ट्रेडमध्ये थांबता. तुम्हाला मनातून वाटत असतं की अनुभवानुसार हा पोझिशन प्रॉफिटमध्ये येईल म्हणून तुम्ही थांबता. जर नवीन ट्रेडर असाल, ॲक्च्युअल trading करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी खूप मनाला चलबिचल होते, तर त्या कंडिशनमध्ये सुद्धा तुम्ही थांबायची प्रॅक्टिस जी आहे ती पेपर ट्रेडमध्ये तुम्ही करू शकता, अनुभव घेऊ शकता आणि हळूहळू अनुभव जे ते घेऊन प्रॉफिट चांगलं करू शकता. मी ज्यावेळेला optionselling, options trading शिकत होतो 2020-21मध्ये, त्यावेळेला मी सेन्सिबलमध्ये खूप पेपर ट्रेड जे ते करून बघितले, फ्रंट पेजमध्ये पेपर ट्रेड करून बघितले, ॲक्च्युअल कागदावर पेपर ट्रेड करून बघितले आणि मग आपल्या ज्या अनुभव जो येतो एक आपल्या पाठीशी येतो अशा गोष्टींमुळे, आणि मग काही रिअल ट्रेड सुद्धा करून बघितले, त्यावेळेला लॉसही झाले बरेचसे, परंतु एकदम थांबून गेलो तर काहीच होत नाही. आपण काहीतरी पेपर ट्रेड का होईना करत राहिलं पाहिजे. ॲक्च्युअल ट्रेडमध्ये पैसे घालवण्यापेक्षा पेपर ट्रेड करणं कधीही सोपं आहे. तर तुम्ही पेपर ट्रेड करत जा आणि अशा प्रकारचं analysis, अशा प्रकारचं चार्टचं analysis तुम्ही करण्याचा प्रयत्न करत जा की काय झालं असेल इथं, स्मार्ट मनीने काय केलेलं असेल, रिटेलर्सनी काय झालं असेल रिटेलर्सचं. तर ह्या गोष्टींचा विचार आपण याच्यामध्ये करत राहिलं पाहिजे. त्याच्याने आपली ट्रेडिंगची सायकोलॉजी डेव्हलप होते, प्राइस ॲक्शनवर पक्की पकड बसते, कॅन्डलस्टिक आपल्याला समजतं आणि आपली ट्रेडिंगमध्ये प्रगती जी ती साधायला मदत होते.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.